भाषा येत नसेल त्याच्या विरुद्ध काही भूमिका नाहीये, पण हिंदी सक्तीच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत राहू.
कोणात ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड आणि नल बाजार, भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना. कोणातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही, अल्लाह अकबर सोडून.
मी आमचे Rajan विचारे साहेब आहेत, त्यांच्याशी पण बोललो आता. ही जी बाचाबाची किंवा मारामारी किंवा हात उचलणं झालेला आहे, हा वाद मराठी अमराठी नाहीये, हा कुठच्याही भाषेचा वाद नाही. तो व्यापारी जो होता त्यांनी कोणावर तरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी देखील हात उचलला. जो दुसरा विषय, जो Rajan विचारे साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे, त्यांनी तिकडच्या एका स्थानिक व्यक्तीला, जो आमचा पदाधिकारी आहे, 5-6 लोकांनी त्याला फोन चार्जिंगवरनं मारहाण झाली, ती पोलीस कंप्लेंट झाली आणि त्याच्यावरनं ही बाचाबाची झालेली आहे. कुठेही मराठी अमराठीचा वाद नाही. आणि मी हे पहिलं पण स्पष्ट केलेलं आहे की आमची स्पष्टपणे भूमिका हीच आहे की अनेक लोक आज पण महाराष्ट्रात येतात, जे काल परवाकडे आले आहेत, 6 महिन्यापूर्वी आलेले आहेत, ज्यांना मराठी भाषा येत नसेल त्याच्या विरुद्ध काही भूमिका नाहीये, पण हिंदी सक्तीच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत राहू. मराठीचा अभिमान आणि प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या मातृभाषेचा अभिमान, स्वाभिमान राखला गेलाच पाहिजे, कोणी त्याचा अपमान करू नये. पण त्याच बाजूला वर्षानुवर्ष जे लोक आमच्यात राहत आलेले आहेत तेही मुंबई प्रेमी आहेत, महाराष्ट्र प्रेमी आहेत.
आता पण मी कुठला तरी ते माजी खासदार Rajan विचारेंचा एक व्हिडिओ पाहिला, तिथे पण एका हिंदूला मारलेला आहे. एवढा ढोंगणात ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड आणि नल बाजार, भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना. ढोंगणात ताकद आहे ना तुमच्या. ते काय मराठी, शुद्ध मराठी बोलतात की काय? त्यांच्या थोबाड्यातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही, अल्लाह अकबर सोडून. मग तिथे का नाही त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत, तिथे का नाही एका फेरीवाल्याला पकडत? आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करणार. हे हिंदूंनी बसवलेलं सरकार आहे, हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. म्हणून असे कोण काय करत असतील त्यांना मी गाडी देतो ना, जा ना आता नळ बाजारला जाऊन उभा राहा. तो काय तिकडले असलेले फेरीवाले जे मटण विक्रेते ते काय मराठीमध्ये बोलतात? तिथे आपली हिंमत दाखवायची नाही, सगळी छाती ताण करून की आमच्या घरी हिंदूंना दाखवायची. तिथे सांग मराठी में बोलो, मग कुठून आजान काढतील दिसेल. मग हिंमत दाखवायची, आम्ही तिथे बोलण्याची हिंमत ठेवतो. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारात चालणारे शिवसैनिक आहे ना, हे नल बाजार मध्ये जाऊन कान फडवतील आणि त्या लोकांना तोंडाने मराठी काढतील, गरीब हिंदूंना मारणार नाही. म्हणून अशा पद्धतीचे प्रकार वारंवार अगर आमच्या हिंदूंवर होत असतील ना, तर आमचं पण सरकार तिसरा डोळा उघडेल, हे तरी लक्षात ठेवावं.